तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत समाधीजवळ. हे मुख्य समाधीस्थान आहे. सो मित्रांनो, आपण आता आलो आहोत अहिल्याबाई होळकर, अहिल्यादेवी होळकर यांच्या किल्ल्याजवळ. देवी अहिल्याबाई होळकर छत्री संस्थान. सो मित्रांनो, आता आपला आहे ट्रिपचा आजचा तिसरा दिवस. आज आहे अकरा तारीख आणि आपण निघालो आहे आता महेश्वरकडे. महेश्वरला जाणार, त्यानंतर रावेरला जाणार आहे आणि त्यानंतर आपली बॅक टू जर्नी असणार आहे मुंबई. सो आपल्या तिकडे मध्ये बॅगा भरल्या जात आहेत. हे समोर जे आहे भावसार क्षत्रिय समाज, तर या ठिकाणी आम्ही राहिलेलो. अँड तिथे समोर जर तुम्हाला दिसत असेल तर ते आहे ममलेश्वर महादेवाचं मंदिर. म्हणजे अगदी पाच मिनटावरती होतं ममलेश्वरचं मंदिर. सो आता इकडनं आम्ही निघतोय. आता निघूया मह I think महेश्वरला पहिले जाणार. Maheshwar something seventy eight seventy five किलोमीटर्सवर आहे. सो त्यासाठी दाखवत आहे स नियर अराऊंड दीड ते दोन तास. सो चला निघूया आता आणि जर्नीला आजच्या स्टार्ट करूया.
Two hours later.
तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत समाधीजवळ. श्रीमंत बाजीराव पेशवे यांची समाधी आहे इथे, रावेर, Madhya Pradesh. चला आतमध्ये जाऊया आता. आणि ही बाजूला आहे ती नर्मदा नदी. ही जी जागा आहे ती भारतीय पुरातत्व विभागाच्या अंडर येते. इथे थोडी माहिती लिहिलेली आहे, तुम्ही जरा वाचता माहिती, मग आतमध्ये जाऊया. एक पराक्रमी योद्धा, एक कर्तबगार सेनापती आणि एक महान पेशवा बाजीराव पेशवे प्रथम यांची जीवनगाथा ही मराठ्यांच्या इतिहासातील एक तेजस्वी अध्याय आहे. बाजीराव पेशवे यांचा जन्म अठरा ऑगस्ट सतराशे रोजी झाला. वयाच्या विसाव्या वर्षी छत्रपती शाहू महाराजांनी त्यांची पेशवेपदावर नियुक्ती केली. पुढील दोन दशके बाजीरावांनी उत्तरेकडील माळवा, गुजरात, बुंदेलखंड, दिल्लीपर्यंत मराठ्यांचा झेंडा फडकवला. त्यांच्या नेतृत्वाखालील सेनेनं निजाम, मोहम्मद बंगाश, मीर कामरुद्दीन यांसारख्या बलाढ्य मुघल सरदारांवर निर्णायक विजय मिळवले. दिल्लीत बादशहाच्या दरबारात पेशवे बाजीरावांचं नाव आदरानं घेतलं जात होतं. पण ही यशोगाथा अचानक थांबली.
अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस रोजी केवळ एकोणचाळीसाव्या वर्षी Raverkhedi इथं नर्मदेकाठी छावणीत असताना अचानक तापानं आणि आजारपणानं बाजीराव पेशवे कालवश झाले. नर्मदेच्या साक्षीनं त्यांचा अंतिम संस्कार याच ठिकाणी Raverkhedi येथे करण्यात आला. बाजीरावांच्या निष्ठावान सहकाऱ्यांपैकी एक ग्वाल्हेरचे सेनानी शिंदे यांनी इथेच ही समाधी उभारली. आजही नर्मदेच्या काठी उभं असलेले हे समाधी स्थान इतिहासाच्या साक्षीने बाजीरावांच्या पराक्रमाची आठवण करून देतं. तर मित्र तर मित्रांनो, श्रीमंत बाजीराव पेशव्यांच्या समाधीच्या थोडंसं आधी म्हणजे जवळपास दोनशे ते तीनशे मीटर आधी लेफ्टला एक रस्ता गेलेला दिसतो तुम्हाला. तिथे आलात तर तुम्हाला त्यावेळचं म्हणजे ज्या ठिकाणी बाजीराव पेशवे राहिले होते तर त्या जागेचे अवशेष तुम्हाला दिसतात. हा गेट आहे मुख्य. या देवड्या आहेत आणि इथूनच वरती जाण्यासाठी सुद्धा रस्ता होता. म्हणजे त्या काळी वरती तोफा वगैरे ठेवल्या जात असतील. आता अवशेष काही अस्तित्वात नाही आहेत. हे पण जे बांधकाम आपल्याला दिसतंय त्याच्या आजूबाजूला सुद्धा सिमेंट विटांनी थोडंसं अस्तित्व टिकवण्याचा केलेला प्रयत्न दिसतोय आपल्याला. आणि हाच तो वाडा जिथे श्रीमंत बाजीराव पेशवे राहत होते. तर हे जे आपल्याला समोर दिसतंय ना ते वाड्याचे अवशेष आहेत. या बाजूला तुम्हाला जुने दगड दिसत असतील रचलेले. हे बघा, इथे सुद्धा पडका वाडा आहे हा. या ठिकाणी आधी लाकडी छप्पर असलेला वाडा होता असं इथल्या स्थानिक लोकांनी सांगितलं. आणि त्यानंतर जतन करण्यासाठी मग नंतर समोर गेटला विटा वगैरे लावून जतन करण्यात आलं आहे.
श्रीमंत बाजीराव पेशवे यांची समाधी बघून आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली आणि थेट निघालो महेश्वरच्या दिशेने. महेश्वर येथे अहिल्याबाई होळकर यांचा किल्ला आहे, तो पाहण्यासाठी आम्ही निघालो. चला आता डायरेक्टली भेटू किल्ल्यावरती.
A few moments later.
So मित्रांनो, आपण आता आलो आहोत अहिल्याबाई होळकर, अहिल्यादेवी होळकर यांच्या किल्ल्याजवळ. हा त्याचं मुख्य द्वार आहे. किल्ल्याचे लाकडी दरवाजे जसे तसे मेंटेन आहेत. इथे दोन्ही बाजूला देवड्या आहेत. किल्ल्याच्या आतमध्ये आल्यावर तुम्हाला इकडे अशी घरं दिसतील, पण इथेच एंड नाही होत. किल्ला आणि मुख्य राजवाडा अजून पुढे आहे. सो आपण वरती चालत आलो. या बाजूला गाड्या पण येतात, पण आम्हाला कोणी ते दाखवलं नाही इथे. मे बी लोकल गाड्याच येत असतील. या बाजूला आहे अजून एक प्रवेशद्वार आणि हा मुख्य राजवाड्याचा प्रवेशद्वार. चला आता जाऊया राजवाड्याच्या आतमध्ये. देवी अहिल्याबाई होळकर छत्री संस्थान, क्षेत्र महेश्वर, राजवाडा प्रवेशद्वार. भारताच्या हृदयस्थानी Madhya Pradesh च्या विंध्य पर्वतांच्या कुशीत पवित्र नर्मदा नदीच्या काठी वसलेले एक नयनरम्य, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक नगर म्हणजे महेश्वर. या भूमीला मराठा साम्राज्याच्या इतिहासातील एका देदीप्यमान अध्यायाचा वारसा लाभला आहे आणि या अध्यायाची नायिका आहेत पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. आज आपण त्यांच्या दूरदृष्टीची, लोककल्याणाची आणि अलौकिक प्रशासकीय कौशल्याची साक्ष देणाऱ्या महेश्वरच्या भव्य किल्ल्याला आणि राजवाड्याला भेट देणार आहोत.
सतराशे सदुसष्ट साली अहिल्याबाई होळकर यांनी इंदोरऐवजी महेश्वरला आपली राजधानी बनवण्याचा दूरगामी निर्णय घेतला. सुमारे तीस वर्षांच्या त्यांच्या कारकिर्दीत म्हणजे सतराशे सदुसष्ट ते सतराशे पंच्याण्णव पर्यंत महेश्वर केवळ एक राजधानी न राहता कला, स्थापत्य, धर्म आणि संस्कृतीचे एक प्रमुख केंद्र बनले. त्यांनी या किल्ल्याला केवळ एक तटबंदी किंवा निवासस्थान म्हणून नाही पाहिले, तर ते प्रशासकीय कार्य, धार्मिक उपासना आणि जनसामान्यांच्या गरजा पूर्ण करण्याचे केंद्र बनवले. या किल्ल्याच्या प्रत्येक दगडात, प्रत्येक खांबामध्ये त्यांच्या अतुलनीय दूरदृष्टीची आणि लोकहितवादी कृतीची गाथा कोरलेली आहे. महेश्वरचा हा किल्ला नर्मदा नदीच्या घाटावर अभिमानाने उभा आहे. या किल्ल्याची रचना अतिशय विचारपूर्वक केली गेली आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताच आपल्याला एका वेगळ्याच शांततेची आणि पावित्र्याची अनुभूती येते. किल्ल्याच्या आतमध्ये अनेक महत्त्वपूर्ण वास्तू आहेत. अहिल्याबाईंचा खाजगी कक्ष हा त्यांच्या साधेपणाचे आणि कठोर दिनचर्येचे प्रतीक आहे. याच कक्षात बसून त्या राज्याचे कामकाज हाताळत असत. सिंहासन कक्ष म्हणजेच दरबार हॉल, जिथे अहिल्याबाई स्वतः न्यायनिवाडा करत असत. त्यांच्यासाठी प्रजा ही कुटुंबासारखी होती. त्या सामान्य माणसांचे प्रश्न ऐकत असत, त्यांच्या समस्या सोडवत असत आणि निष्पक्ष न्याय देत असत. त्यांची न्यायप्रणाली इतकी प्रभावी होती की दूर दूरहून लोक आपले वाद येथे सोडवण्यासाठी येत असत. जिथे न्याय तिथे अहिल्याबाई अशी त्यांची ख्याती होती. अहिल्याबाई या शिवभक्त होत्या. किल्ल्याच्या परिसरातच त्यांनी एक सुंदर शिवमंदिर बांधले आहे. नित्यनियमाने त्या इथे शिवशंकराची पूजा करत असत. त्यांच्या भक्तीमुळेच हे मंदिर एक पवित्र स्थान बनले आहे. किल्ल्यात अनेक लहान मोठी मंदिरे, धर्मशाळा आणि प्रशासकीय इमारती आहेत, ज्या अहिल्याबाईंच्या व्यापक कार्याची साक्ष देतात. अहिल्याबाईंनी महेश्वरला केवळ प्रशासकीय केंद्रच नाही, तर कला आणि हस्तकलेचं एक मोठं केंद्र बनवलं होतं. त्यांच्या दूरदृष्टीमुळे Maheshwari saree हे नाव जगभरात पोचले. त्यांनी हजारो विणकरांना महेश्वरमध्ये आश्रय दिला, त्यांना प्रोत्साहन दिले आणि त्यांच्या कौशल्याला वाव दिला. आजही किल्ल्याच्या आसपासच्या भागात अनेक हातमाग आहेत, जिथे पारंपरिक पद्धतीने महेश्वरी साड्या विणल्या जातात. या साड्या त्यांच्या उत्तम गुणवत्ता, अनोखी नक्षीकाम आणि आकर्षक रंगासाठी ओळखल्या जातात. Maheshwari saree केवळ एक वस्त्र नाही, तर ती अहिल्याबाईंच्या कलाप्रेमाची आणि स्थानिक उद्योगाला दिलेल्या पाठिंब्याची निशाणी आहे.
किल्ल्याच्या पायथ्याशी असलेला नर्मदा नदीचा घाट हा एक वेगळेच आध्यात्मिक आणि शांत वातावरण निर्माण करतो. संध्याकाळी जर तुम्ही इथे थांबत असाल तर मंदिरातून आरत्यांचे आणि घंटांचे सूर वातावरणात मिसळतात आणि घाटांवर दिवे लागतात, तेव्हा एक अलौकिक शांतता आणि सकारात्मक ऊर्जा अनुभवायला मिळते. अनेक भाविक इथे नर्मदेच्या पवित्र जलात स्नान करण्यासाठी येतात आणि सूर्यास्ताचे विहंगम दृश्य पाहण्यासाठी येतात. किल्ल्यावरून दिसणारे नर्मदेचे विहंगम दृश्य मन मोहून टाकते आणि अहिल्याबाईंच्या शांत आणि संयमी स्वभावाची आठवण करून देते. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या फक्त एक राणी नव्हत्या, त्या एक कुशल प्रशासक, न्यायप्रेमी शासक, कला आणि संस्कृतीच्या संरक्षक आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक आदर्श लोकनेत्या होत्या. त्यांनी आपल्या राज्याचे सर्वस्व जनतेच्या कल्याणासाठी वेचले. त्यांच्या कार्यकाळात महेश्वरने सुवर्णकाळ अनुभवला. आज हा भव्य किल्ला त्यांच्या कार्याची, त्यांच्या स्मृतींची आणि त्यांच्या प्रजाहितदक्ष कारभाराची जिवंत निशाणी आहे. त्यांचे जीवन, त्यांचा त्याग आणि त्यांची दूरदृष्टी आजही आपल्याला प्रेरणा देते. महेश्वरचा हा किल्ला केवळ एक ऐतिहासिक वास्तू नाही, तर तो एक महान स्त्रीच्या अदम्य इच्छाशक्तीचे आणि लोककल्याणाच्या ध्येयाचे प्रतीक आहे. महेश्वरचा किल्ला पाहून झाल्यावर आम्ही आमचा प्रवास सुरू केला मुंबईच्या दिशेने. वेळ आली आहे घरी परतायची. या तीन दिवसात आपण आपला आध्यात्मिक तसेच ऐतिहासिक प्रवास पूर्ण केला. जसा जसा रस्ता आम्ही मागे टाकत होतो आणि मुंबईकडे पोहोचत असो, तसतसं मनात एक वेगळीच भावना निर्माण होत होती, ज्याचे मी शब्दात वर्णन करू शकत नाही. पुढचा प्रवास आमचा जसा शांततेतच गेला. इंदोर ते मुंबईपर्यंतचा रस्ता अतिशय सुस्थितीत आहे, त्यामुळे आमचा संपूर्ण प्रवास अतिशय आरामदायीपणे पूर्ण झाला. चला आता मी या व्हिडिओला इथेच थांबवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी प्रसाद सावंत तोपर्यंत तुमची रजा घेतो. बाय बाय, टेक केअर आणि राईड सेफ.